हा चिंटूक चिंटूक छोटा शेतकरी बघा चालतोय तो काट्याकुट्यातून. शहरातली मुलं अशी चालणार नाहीत, पण हा पक्का ग्रामीण भागातला आहे. होय ना बो? हा म्हणतोय हा. आणि भेंडी कुठे आहे? भेंडी
या भेंडी.
हा सर्वदाला माहिती आहे भेंडी कुठे आहे ती. सर्वोदय काय शोधतोयस तू? मग काकडी शोधतोयस? सगळी कोंबडी आता आली इथे. 2 3 4 5 इथे 7-8 दिसले आपल्याला, बाकीची गेली. खूप छान वाटतं आपल्या घराशेजारी असा छोटा छोटा उपक्रम राबवण्यासाठी. रासायनिक फवारणींच्या भाज्या खाण्यापेक्षा अशी सेंद्रिय फक्त पावसाच्या पाण्यावरती वाढलेली ही भाजी, औषधी गुणधर्म असलेल्या ह्या भाज्या पावसाळ्यात श्रावणा महिन्यात खायला मिळतात. मित्रांनो नमस्कार, devbhoomi kokan यूट्यूब चॅनलमध्ये मी अमित जोशी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो खूप दिवसानंतर आज घरी आहे. श्रावण महिना सुरू आहे आणि श्रावण महिन्यातला हा मस्त असा सुंदर वातावरण कोकणातलं सकाळची वेळ आहे. पाऊस थोडासा विसवलेला आहे, 2 दिवस खूप छान पाऊस पडत होता आणि मी ते आता तुम्हाला काहीतरी नवीन दाखवतोय. घराच्या वरच्या बाजूला मी ते उभा आहे, हे आपलं घर आहे आणि मस्त सुंदर असा घरातला कोकणातला ग्रामीण भागातला हा परिसर, नारळी पोपळीची झाडं आजूबाजूला, जागा कमी आहे तरी पण आम्ही खूप छान व्यवस्थापन करण्याचा प्रयत्न करतोय. आणि त्याच्यासोबत ते बघा काय तुम्हाला दिसतंय, हे बघा दिसलं दिसलं ते बघा उभं दिसलं काय, पडवळ. आईने खूप छान अशी ते भाजीपालाची लागवड करण्याचा प्रयत्न केला आहे, तेच तुम्हाला मी दाखवतोय. कोकणातली माणसं समृद्ध सुंदर जीवन का जगतात, कारण त्यांना नेहमी विकत रासायनिक खतांचा भाजीपाला खायला आवडत नाही, ते आणत नाही. तर घरात जिथे जागा उपलब्ध होईल तिथे ते छोटा मोठा प्रयत्न करून आपल्या उदरनिर्वाह करण्याचा प्रयत्न करत असतात. म्हणून कोकणातला माणूस अल्पसंतुष्टी आणि समाधानी दिसतो ती ह्याचसाठी, कारण त्याच्या छोट्या मोठ्या गरजा त्याला कशा भागवायच्या आहेत ते त्याला चांगलंच माहीत आहे. माझ्यासोबत सर्वोदय पण. सर्वोदय काय म्हणतोस, बरं आहेस ना? तू काय बघायला आला तिथे?
हो काढला पेरू
हा तू बघा सर्वोदय पेरू काढला कुठचा नवीन याचा.
आपल्या झाडाचा
हे बघा हा पेरू मी गेल्या वर्षीच लावला होता ना, आता ह्या वर्षीच रोप लावलं होतं, छोटं होतं आणि त्याचा पेरू काढला.
यंदा लागले
मामा बडबड ना बू, पेरू काढायचं नव्हतं ना, आता खातो लगेच धुवायला लागेल, बी दातात अडकेल त्याची.
पिकला तो. ए खान का मम्मा, ए मम्माला कापूया.
मम्मा आल्यावर कापूया.
मम्माला
हा सर्वोदयने पेरू काढलेला आहे. चला आपण दाखवूया भाजी सगळ्यांना ना. काय काय दाखवशील तू? काय दाखव आपल्याकडे?
पडवळ दोडका दोडका हा पडवळ, हा का पडवळ,
कुठे आहे पडवळ? आणि आबा बघ, आणि भेंडी कुठे आहे? भेंडी
या भेंडी.
हा सर्वोदयला माहिती आहे भेंडी कुठे आहे ती. चला आत नाही लावायचं, खास लागते, बाजूला.
हो खात लागली बाबू. चल
तुम्हाला दाखवतो मस्त असा परिसर. सर्वोदय काय शोधतोयस तू? मग काकडी शोधतोयस? पुढे ते अडचणीत आहे पण काढूया थांब. बाबा काढतात बघ, बघ बाबा काढायला गेले. बाबा सर्वोदयला काकडी काढून देत आहेत.
पडवळ आहे पांढरे, दोन पडवळ इथे लागले आहेत. एक मोठा तिथे आहे तो बघा, तो इथे मोठा आहे पडवळ आहे. त्याच्यानंतर भेंडीची जास्ती प्रमाणात रोपं लावली आहेत आणि खूप चांगली भेंडी होतात. ही माती जी आहे ना, ती जेव्हा आम्ही घर बांधलं तेव्हा तिथलं जी हे होती, बाबांनी काकडी काढली बघ, काकडी दाखवा. ती एक छोटी काकडी काढलेली आहे. परवा पण 2-3 काकड्या मी खाल्ल्या. तो कुठे गेला बघा. घराचं चौतारा बांधताना जी माती निघाली लेवल करताना ती आम्ही इथे टाकली होती आणि खूप चांगली भुसभुशीत माती असल्यामुळे इथे लागवड छान होते. झेंडूची रोपं वगैरे आम्ही करतो दरवर्षी. भेंडी आहेत मोठ्या प्रमाणात. आणि त्याच्यानंतर तोवशी म्हणजे मोठ्या काकडीची रोपंसुद्धा वेली आहेत आणि ह्याची चिबूडची पण वेल आहे. इथे आत्ताच मी एक काकडी बघितली होती. कारल्याची सुद्धा रोपं आहेत. आता ही भेंडीची आपण बघतोय. त्यांना दोडक्याचं वेल, दोडक्याचं तुम्हाला वेल दाखवतो इथे बघा, दोडके लागलेत. दर आठवड्याला काय ना काहीतरी भाजी आई श्रावणाची काढते आणि श्रावणी सोमवार शनिवारी उपवास असल्यामुळे ती भाजी होते घरात. हा इथे एक दोडका आहे, मोठा आहे हा जरा, हा काढण्यासारखा झाला. हा काढत नाही. ओके. भोपळ्याचा वेलसुद्धा लावलेला आहे आणि तो खूप चांगला मोठा होतोय. दोन फुलं पडले आहेत बघा, पिवळ्या रंगाची मस्त धम्मक फुलं आत्ताच पडले आहेत. ते अजून थोडं वाढायला वेळ जाईल. इथे पण वेल बघा कुठपर्यंत दोडक्याचा आलाय. मांडव केलेला नाही मुद्दामहून आम्ही, कारण कसं होतं आहे की आमचा जर परिसर बघितलात ना तर हा इथे घर आणि इकडे बघा पूर्ण जंगल परिसर आहे आणि मोठ्या प्रमाणात माकड असतात. आणि ते माकड आहेत ना तर ते डायरेक्ट येतात, नासधूस करतात. मांडवावरती पटकन त्यांना एखादं फळ, काकडी, भेंडी दिसतात आणि ते खातात. त्याच्यामुळे थोडंसं लपून राहावं म्हणून असंच आपण आज ठेवलेलं आहे करून. मांडव आम्ही पहिल्यांदा करायचो पण अजिबात माकड ठेवायचे नाहीत आणि खराब करून टाकायचे. म्हणून आईने ह्या वर्षी असंच ठेवलेलं आहे, जे येईल ते आम्ही शोधून शोधून काढतो. एक चांगली युक्ती माकडांना फसवायला. होय दाबो, हा सर्वोदय आलाय. भाजी चोरायला आलाय तू? हा चल. ते उभा आहे तिथे बघा किती भोपळ्याची फुलं आलेत ती. हे बघा 1 2 3 4 5. आता ही सगळीच फुलं येतील अशी नाही, काही काही पाखरं खातात आणि ती गळून जातात, खराब होऊन जातात. इथे झेंडूची फुलं लावलेली आहेत, ती धरलेत, काही काढून धरले. तिथे एक छान असं फुल दिसतंय आणि इथे पाठीमागे पण पिवळी पानं दिसतात, ती पण भोपळ्याचीच आहेत. हा चिंटूक चिंटूक छोटा शेतकरी बघा चालतोय तो काट्याकुट्यातून. शहरातले मुलं अशी चालणार नाहीत, पण हा पक्का ग्रामीण भागातला आहे. होय ना बो? हा म्हणतोय. हा जा सावकाश तिथून खाली पडशील.
तो बघा, याला म्हणतात टेक्निक, कसं उतरायचं त्याला बरोबर माहिती आहे आणि उतरतोय. मुलांना जर सवय लावली नाही परिसरात फिरायची तर नंतर पण ती फिरत नाहीत आणि अशी जर फिरली पडतील थोडीशी, पण स्ट्रॉंग होतात. इथे एक वांग्याचं छोटं रोप आहे आणि छान वांगी आलेत. गेल्या आठवड्यामध्ये आईने 7-8 वांगी मिळाली होती, अजून झाड आहे त्याच्यावरती सुद्धा, आणि खूप छान भाजी झाली होती. पूर्णपणे बांधावर भेंडी खूप लावली आहेत, पुढे सुद्धा भेंडी बघायला मिळतील आपल्याला. आणि हे बघा, पालकची भाजीसुद्धा मध्ये मध्ये पेरलेली आहे. ते कसे घरापुरती थोडी थोडी आई दररोज काढून भाजी करत असते. इथे मगाशी बाबांनी काकडी काढली होती. आणि शेवग्याचं सुद्धा एक झाड आहे, कोवळ्या पानाची भाजी गोकुळाष्टमीच्या दिवशी करतात आणि नैवेद्य म्हणून त्याचा वापर होतोय. बघा, पूर्ण भेंडी आहे तिथे आणि शेवग्याचं झाड. भेंडी कशी लागतात हे जर कोणाला माहीत नसेल ना तर हे भेंड्याचं एक रोप आहे. ही पानं बघा अशी असतात, 5 त्याला पानं फुटतात. आणि हे आता एक फूल पडले, फूल पडल्यानंतर फूल पुढे वाढत जाईल आणि त्याच्या देठावरती एक फळ तयार होतं, जे की असं हे भेंडा आपल्याला मिळतो. आता इथे 4 फुलं कळ्या पडल्या आहेत, ते आता फुलतील हळूहळू. आणि आता जे तयार फूल आहे भेंडा होऊन तो हा इथे आहे. त्याच्या पाठीमागे बघितलं ना तर पांढरा असा छोटा देठ तयार झाला आहे बघा, तो आहे भेंडा. तो हळूहळू आत्ता तो पान जसं वाढत जाईल तसं तो पानाच्या आतमध्ये भेंड्याचा छोटासा आकार असेल. जसं की हा बघायचा खालचा भाग जो छोटा निमुळता आहे तर तो पानाच्या फुलाच्या पाठचा देठ आहे. जसं की इथे आपण बघतोय फुलाच्या पाठचा देठ पांढरा दिसतोय तो, आणि फुलाच्या आतमध्ये असा छोटा भेंडा असतो जो की नंतर फुल गळून पडल्यावर वाढतो. मध्ये अशी बांबूची काट्या उभ्या केलेल्या आहेत, काही वेल असतात ते चढायला त्यांना मदत मिळतो. इथे एक काकडीचा वेल दिसतोय आपल्याला बाजूने गेलेला, हा इथे एक वेल आहे. मांडव का करत नाही त्याचा मी तुम्हाला सांगितलं उत्तर, कारण काय आहे नेमकं ते. खूप छान असा परिसर आहे. मित्रांनो, तुमच्या घरीसुद्धा असं करत असेल जर तुम्ही कोकणात असाल, कोकणातले असाल तर, जर करत असतात काय काय भाजी लागवड ह्या सीझनमध्ये तुम्ही केल्या आहे तर सांगा कमेंटमध्ये, आणि त्यातले प्रकार सांगा कोणकोणते केले आहेत, त्याची निगा कशी राखता हेही आम्हाला सांगा. हा आमचा परिसर छोटासा मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. घराच्या पाठीमागच्या बाजूला मित्रांनो आपण इथे भाजीपाला लागवडीचा छोटासा डेमो बघत होतो, पण नुसतं एक डेमो नाही तर आईने इथे कोंबडीसुद्धा पाळते घरी. हा छोटासा तिचा कुक्कुटपालनाचा बॉक्स आहे जो अभिने बनवून दिला होता. इथे 7-8 कोंबड्या ठेवण्यासाठी सोय केलेली आहे आणि इथे सुद्धा लाकडाची खोप आमची आहे, तर त्याच्यामध्ये सुद्धा इथे कोंबडी असतात. बघा, हा थोडासा मोठा पिंजरा आहे. जवळजवळ 20 ते 25 कोंबडी आई सांभाळते. आता गटारी होऊन गेलेली आहे, श्रावण महिना सुरू झाला आहे, तर चांगल्या प्रकारे तिला कोंबडी विकण्यातून पैसे मिळालेले आहेत, उत्पन्न मिळालेलं आहे. बचत गटामध्ये सुद्धा आहे ती, त्याच्यामुळे ते काही ना काही तिचा उद्योग चालू असतो आणि त्याच्यामुळे थोडासा कुटुंबाला हातभार देखील लागतो. तर बाजारात किंवा घरीसुद्धा काही लोकं न्यायला येतात कोंबडी. गावठीच कोंबडी आहेत, त्याच्यामध्ये काही बॉयलर किंवा असा प्रकार नाही, कावेरी आहेत. आणि घरी जी परसवात आपल्या कोंबडी वाढतात, तयार होतात, तर तीच सांभाळते. आता फिरायला गेले सगळी, दाखवले ते तुम्हाला मगाशी इथे आली होती. बघूया, इथे बघितलं ना, इथे कारल्याचा वेल आहे बघा, मगाशी दाखवतो तुम्हाला. हा एक कारला इथे लागलाय छान असं. आणि सोनकेळ, गावठी केळ इथे आहेत आणि पाण्याच्या टाकीच्या इथे सुद्धा आहेत. काजूचं झाड, ही लाकडाची खोप बघा कशी केली छान अशी. परिसर स्वच्छ, कुठे घाण दिसणार नाही, सगळी बाबांची मेहनत आहे. नारळी आहेतच, kokan म्हटल्यानंतर नारळाचं झाड पाहिजे. इथे लिंबाचं झाड आहे मस्त, लिंबू बघा लागलाय. इथे एक चिक्कू आहे, याला साई सरबती असा हा लिंबाचा प्रकार आहे. कोकमाचं झाड पण आम्ही लावलेलं आहे. छानसा परिसर तुम्हाला बघायला मिळेल, अजून तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, आपण आपल्या घराचा परिसर फिरतोय, बघतो आपल्या घराच्या आजूबाजूला काय आहे. एकूण एक जागा जेवढी चांगल्या पद्धतीने वापरता येईल तेवढी वापरलेली आहे. बघा, इथे फुलझाडं आहेत, सुपारीचं झाडसुद्धा आहे. ही नवीन आहेत आणि ही जुनी आहेत. आता ही चांगल्या सुपाऱ्या येतात, बऱ्याचशा सुपाऱ्या आई स्वतः पण खाते आणि विकते सुद्धा. ते इथे लागलेत सुपाऱ्या, जवळून बघूया. ते बघा, आता ह्या तयार होतील कोवळ्या, त्यातून छान लागले आहेत. हे बघा, कोंबडी आलेत भेटायला. इथे दोन कोंबडे आहेत, हा इथे एक आहे आणि इथे एक आहे. सर्वोदयचे आवडते पक्षी आहेत. कधी आला तर त्याला त्या कोंबड्यांचा नैवेद्य दाखवतो आम्ही. इथे बघा, एक तुम्हाला वांग दिसते, इथे एक वांग्याचं झाड आहे. हे एक नवीन झाड आहे, मला याचं नाव माहिती आहे, पण तुम्ही सांगा हे कशाचं झाड आहे ते. याला छान अशी फुलं येतात जांभळ्या पांढऱ्या रंगाची. सांगा कसलं आहे झाड. आणि समोर पाण्याची टाकी ते दाखवलं ते तुम्हाला. सर्वोदय बघा मस्तीच करतो इथे. तिथे सुद्धा केळीचे आणि बाकी इतर पण झाडे, कढीपत्ता वगैरे, तुळस आहे.
सगळी कोंबडी आता आली इथे. 2, 3, 4, 5, इथे 7-8 दिसले आपल्याला, बाकीची गेली. शबास. खूप छान वाटतं आपल्या घराशेजारी असा छोटा छोटा उपक्रम राबवण्यासाठी, करण्यासाठी, जेणेकरून त्यातून आपल्याला फायदा देखील होतो. रासायनिक फवारणींच्या भाज्या खाण्यापेक्षा अशी सेंद्रिय फक्त पावसाच्या पाण्यावरती वाढलेली ही भाजी आणि एक छान अशी औषधी गुणधर्म असलेल्या ह्या भाज्या पावसाळ्यात, श्रावणा महिन्यात खायला मिळतात. बारमाही आम्ही काही ना काहीतरी करत असतो, जसा वेळ मिळतो, जागा मिळते त्या पद्धतीने करतो. मला देखील आवडतं अशा परिसरामध्ये फिरायला आणि त्याची निगा राखायला. जसा वेळ मिळेल आईसोबत घरी जेव्हा येतो तेव्हा नक्की करतो. मित्रांनो, व्हिडिओ दाखवण्याचा उद्देश हाच की आपण आत्ता थोडासा शेतीच्या बाजूने शेतीसाठी प्रयत्न केला पाहिजे, जशी आपल्याला जमेल त्या पद्धतीने, कारण शेती आहे तरच जीवन आहे. जसं आपल्याला जमेल छोटा उपक्रम करायला काही हरकत नाही. अजून आम्ही बरीचशी लागवड आमच्या शेताच्या ठिकाणी केलेली आहे. ही घराजवळ छोटीशी तुम्हाला मी दाखवतोय. व्हिडिओ मित्रांनो इथेच थांबूया. आवडली तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा मोठ्या प्रमाणात. devbhoomi kokan यूट्यूब चॅनलवरती अजून अशा बऱ्याच व्हिडिओ आहेत त्या बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसाल, नवीन असाल चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा, सपोर्ट करा आणि व्हिडिओ बघत राहा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.